नमस्कार मी पंजाब डक आज आहे एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस आणि या ठिकाणाहून मी शेतकऱ्यासाठी सांगू इच्छितो की आज एक ऑगस्ट पासून ते आठ ऑगस्ट पर्यंत तुम्ही काय करा शेतीची कामे करून घ्या कारण की राज्यामध्ये आता म्हणजे आजपासून पावसाचा जोर ओसरणार आहे म्हणजे पाऊस आजपासून कमी होणार आहे फक्त तुरळक ठिकाणी स्थानिक वातावरण तयार होऊन आज आणि हो उद्याच्या दिवस दोन ऑगस्ट पर्यंत थोडा तुरळक भागात होऊ शकतो पण सर्वजूर आता पाऊस सध्या तरी पडणार नाही म्हणून सर्वप्रथम लक्षात मग आता हे पाऊस कधीपर्यंत चालणार आहे तर तुम्हाला सांगतो हे आज आणि उद्याचे दिवस स्थानिक वातावरण तयार होऊन भाग बदलत असा पाऊस पडणार आहे म्हणून हे लक्षात पण सांगायचं झालं तर तुम्ही काय करा आठ ऑगस्ट पर्यंत शेतीची कामे करून घ्या कारण की नऊ ऑगस्टला म्हणजे नऊ ऑगस्टला राज्यामध्ये परत पाऊस सुरू होणार आहे तोपर्यंत तो तुम्ही काय करा कापसाच्या मेहनती करून घ्या ऊसाला खत घालायचं तर ते घालून घ्या त्याच्यानंतर फवारण्या करू शकतात सोयाबीनला देखील फवारण्या करू शकता, शकता। कारण की नऊ तारखेपासून ते सोळा तारखेच्या दरम्यान पाऊस पडणार आहे म्हणून ही अंदाज लक्ष द्यायचा नऊ ऑगस्टच्या सोळा दरम्यान पण सुरुवात कुठून होणार आहे ते मला हे सांगतो सर्वप्रथम तुम्हाला सांगू इच्छितो की कोल्हापूर त्याच्यानंतर सांगली त्याच्यानंतर बेळगाव बेळगाव निपाणी म्हणजे कर्नाटक त्याच्यानंतर इकडं तो धाराशिव धाराशिव कोण त्याच्यानंतर लातूर जिल्हा बीड जिल्हा परभणी जिल्हा नांदेड जिल्हा हिंगोली जिल्हा यवतमाळ जिल्हा आणि आसाच इकडं चंद्रपूर ह्या पट्ट्यामध्ये काय होणार आहे आठ तारखेला रात्री त्याला पाऊस सुरू होईल त्याच्यानंतर नऊला ला तो पाऊस परत करणार आहे मग नऊच्या नंतर परत तो पाऊस काय होणार आहे मराठवाड्यात देखील म्हणजे मराठवाड्यामध्ये सांगायचं झालं तर परभणी जिल्हा लातूर जिल्हा बीड जिल्हा धाराशिव हिंगोली संभाजीनगर जालना जिल्हा जालना जिल्हा त्याच्यानंतर वाशिम इकडं तशाच्या नंतर या भागामध्ये म्हणजे मराठवाड्यामध्ये देखील काय होणार आहे नऊ तारखेपासून ते सोळा तारखेपर्यंत दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे म्हणून मराठवाड्यातल्या सगळ्या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा त्याच्यानंतर सगळ्यात महत्वाचं खास करून हा अंदाज अहिल्यानगरच्या शेतकऱ्याला सांगतो अहिल्यानगरच्या शेतकऱ्याचे खूप फोन आले की आमच्या अहिल्यानगर मध्ये पाऊस नाही तर अहिल्यानगरच्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुम्ही काय करा म्हणजे तुमच्याकडं नऊ ऑगस्ट दहा अकरा आणि बाराच्या दरम्यान तुमच्या अहिल्यानगर भागामध्ये चांगला पाऊस पडणार आहे अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये सगळीकडे पाऊस पडणार आहे म्हणून आंध्र त्याच्यानंतर पुणे जिल्ह्यामध्ये देखील पाऊस पडणार आहे कोकणात देखील पाऊस पडणार आहे त्याच्या नाशिककडे देखील पाऊस पडणार आहे त्याच्यानंतर संभाजीनगरला पाऊस असणार आहे बुलढाण्याकडे पाऊस असणार आहे अकोल्याकडे पडणार आहे वर्धा नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर सगळीकडे पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा सगळ्यात महत्वाचं तुम्हाला सांगतो सोलापूर जिल्हा लातूर जिल्हा बीड जिल्हा त्याच्यानंतर आयरानगर जामखेड दोन दोन पुणे पुण्याच्या इकडल्या खाल्ल्या भाग कर्जत राऊरी राहुरी कोपरगाव त्याच्यानंतर शिर्डी राहता वैजापूरचा काय भाग गंगापूरचा भाग त्याच्यानंतर इकडे पैठणचा काय भाग ह्या भागामध्ये काय झालं सगळ्या शेतकऱ्यांचे फोन आले की आमच्या भागामध्ये पाऊस पडला पा। आत मध्ये काय झालं पडला फक्त पिकाला जेमतेम पाणी भेटल असाच पडलेला आहे त्यांच्यासाठी खास करून आनंद बातमी तर तुम्हाला सांगू इच्छितो आता नऊ दहा अकरा बारा तेराचा पाऊस मात्र तुमच्या मध्ये जामखेड कर्जत जा, त्याच्यानंतर पाथर्डी त्याच्यानंतर कोपळगाव राहता शिर्डी त्याच्यानंतर अं वैजापूर गंगापूर सगळीकडे म्हणजे हे पाऊस काय होणार आहे चांगला आहिल्यानगर संभाजीनगर ह्या जिल्ह्यामध्ये चांगला पडणार आहे म्हणून खास करून अंदाजाची बातमी बीड जिल्ह्यात देखील काय झालं काही काही गावाला काही सोडून दिलेलं पावसानं पण ह्या ज्या पावसामध्ये त्या गावाला देखील पाऊस पडून जाणार आहे म्हणून ह्या अंदाज लक्षात लातूर जिल्ह्यामध्ये सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो तुम्ही काय करा सात तारखेपर्यंत तुम्ही काम करून घ्या कारण की तुमचं जे उदगीर झालं उदगीर झालं देगलूर झालं त्याच्यानंतर देवनी झालं बसव कल्याण झालं बसव कल्याण झालं ह्या भागामध्ये सात तारखेलाच रात्रीच्या काही काही भागामध्ये सात आठ लाख पाऊस सुरू होणार आहे म्हणून हे लक्षात घ्यायचं पण राज्यात सांगायचं झालं तर आठ तारखेपर्यंत तुम्ही काय करा आठ तारखेपर्यंत नऊ तारखेच्या अगोदर शेतीचे सगळे कामे करून घ्या कारण की राज्यामध्ये नऊ ऑगस्ट पासून ते सोळा ऑगस्टच्या दरम्यान परत पाऊस आहे आणि त्याच्यानंतर परत पाऊस कधी पडणार तर त्याच्यानंतर पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस सताव ऑगस्टला म्हणजे गणपतीच्या वेळेस म्हणजे गणपती आगमनाच्या वेळेस परत एकदा पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा म्हणजे सांगायचं झालं तर हा पाऊस म्हणजे हे पाऊस येणारा जे पाऊस आहे दक्षिणेकून येणार आहे म्हणून दक्षिण दक्षिणेकुन येणार म्हटलं की मग त्याच्यात जास्त पाऊस सोलापूर जिल्ह्याला पडणार आहे पंढरपूरकडल्या दा दिम शेतकऱ्यांनी हे अंदाज लक्षात घ्यायचा सध्या आठ दिवस तुमच्याकडं कोरडं वातावरण नाही ऊन पाडणार आहे त्याच्यामुळे तुमच्यासाठी आनंदाची बातमी पण मात्र नऊ तारखेला मात्र तुमच्या जा पंढरपूर झालं सोलापूर कुडूरवाडी म्हणजे आठपाडी आठपाडीकडे देखील शेतकऱ्याचे फोन आले की पाऊस सध्या जरा पंधरा दिवस झाले दिली तर आठपाडीच्या शेतकऱ्याला आनंदाची बातमी तिकडे देखील चांगला पाऊस होणार आहे म्हणून हे लक्षात इकडे कन्नारचे शेतकऱ्याचे फोन आले होते त्यांना देखील आनंदाची बातमी तिकडे देखील पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात द्यायचा कन्नड पुन्हा त्याच्यानंतर तळ्याची वाडी बऱ्याच शेतकऱ्याचे मुदखेड मनमाड या भागातल्या शेतकऱ्या फोन आले होते त्यांना देखील सांगू इच्छितो तुम्हाला ना आठ तारखेलाच रात्री त्याला तुमच्या भागामध्ये पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा आता जाता जाता परत एकदा सांगतो की परत म्हणजे आठ तारखेच्या नंतर नऊ तारखेपासून सुरुवात होणार आहे सांगली जिल्हा सोलापूर जिल्हा कोल्हापूर जिल्हा इकडं निपाणी त्याच्यानंतर ते कर्नाटकमध्ये तेलंगाण्यामध्ये त्याच्यानंतर ते लातूर जिल्हा धाराशिव जिल्हा नांदेड जिल्हा यवतमाळ जिल्हा त्याच्यानंतर हिंगोली जिल्हा त्याच्यानंतर परभणी जिल्हा त्याच्यानंतर बीड जिल्हा त्याच्यानंतर आयल्यानगर आहिल्यानगरहून त्याच्यानंतर संभाजीनगर त्याच्यानंतर आहिल्यानगर त्याच्या आहिल्यानगर त्याच्यानंतर संभाजीनगर त्याच्यानंतर इकडे बुलढाणा जिल्हा जालना जिल्हा त्याच्यानंतर पुन्हा ते पाऊस परत विदर्भाकडे दहा अकरा बारा तेरा चौदा पर्यंत पंधरा सोळा पर्यंत विदर्भाकडे आहे पूर्व विदर्भाकडे राहणारे फक्त सांगायचं झालं तर थोडाफार उत्तर महाराष्ट्राकडे थोडा फार पाऊस कमी पडणार आहे म्हणून म्हणजे धुळे नंदुरबार जळगावकडे हे अंदाज लक्षात येतं नाशिक धुळे नंदुरबार पण राज्यात मात्र हे पाऊस मात्र दक्षिणकडून येत असल्यामुळं सगळ्यात जास्त लातूर जिल्हा लातूर जिल्हा धाराशिव जिल्हा त्याच्यानंतर सोलापूर जिल्हा त्याच्यानंतर अहिल्यानगर पुणे पुणे देखील जास्त पडणार आहे कोकणात देखील जास्त राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात देता अचानक वातावरण बदल झाला लगेच चिकमेशी दिलं जाईल धन्यवाद